चलनातून रद्दबातल झालेल्या 500 आणि 1000 रुपयाच्या नोटा बदलून घेताना ग्राहकाच्या बोटाला न पुसली जाणारी शाई लावण्याचा निर्णय घेण्यात आला. नोटाबंदीच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकांवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. या सुनावणी दरम्यान निर्णयाला स्थगिती द्यायला न्यायालयानं नकार दिला. उच्च मूल्याच्या नोटा चलनातून रद्द करण्याच्या निर्णयाचा पुनर्विचार करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, सर्व जनता सरकारच्या पाठीशी, व्यंकय्या नायडू. गेल्या 5 दिवसात स्टेट बँक ऑफ इंडियात जमा झाले 1,04,000 कोटी रुपये, स्टेट बँक ऑफ इंडियाचे अध्यक्ष अरुंधती भट्टाचार्य यांची माहिती. नोटाबंदी निर्णयामुळे पुरेसं चलन नसल्यामुळे लासलगाव बाजार समिती अनिश्चित काळासाठी बंद ठेवण्याचा निर्णय. ॲग्रोव्हिजनच्या सर्व कार्यशाळेची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची ॲग्रोव्हिजन या राष्ट्रीय कृषी संमेलनाच्या समारोप प्रसंगी सूचना. येत्या 24 नोव्हेंबरपर्यंत एसटी बस गाड्यांमधून 50 किलो भाजीपाला मोफत नेण्याची सुविधा तसंच राज्य महामार्गावरची टोल माफी 18 नोव्हेंबरच्या मध्यरात्रीपर्यंत सुरू. सीमा भागातल्या तपासणी नाक्यांवरच्या सेवा शुल्क माफ. काश्मीरमध्ये जम्मू आणि राजौरी जिल्ह्यांच्या नियंत्रण रेषेजवळ गोळीबार करत पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन, भारताकडून चोख प्रत्युत्तर. काश्मीरमध्ये कालपासून सुरू झालेल्या 12वीच्या परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांची 95% उपस्थिती, तर आजपासून 10वीच्या परीक्षांना सुरुवात, शैक्षणिक घडामोडी सुरू. नवी दिल्लीतल्या कालपासून सुरू झालेल्या 36व्या भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळ्यात राज्याची सर्वांगीण प्रगती दर्शवणाऱ्या डिजिटल महाराष्ट्र दालनाला भेट देणाऱ्यांची संख्या मोठी. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी चंद्र पृथ्वीच्या जवळ आल्यामुळे सुपरमूनचं दर्शन, 68 वर्षानंतर 14 पट मोठा आणि 30 पट जास्त चमकदार होता कालचा चंद्र. भारताला ब्रिटिश राजवटीतून मुक्त करण्यासाठी तीर कामठ्याच्या सहाय्यानं लढा देणारे आदिवासी क्रांतिकारक बिरसा मुंडा यांची आज जयंती. धुळ्यात गेल्या 3 दिवसापासून सुरू असलेल्या नमो नमो वीर 2016 कुस्ती स्पर्धेचा समारोप, कोल्हापूरचे मल्ल सुनील शेवतकर विजेते. नवी दिल्लीत झालेल्या राष्ट्रीय महिला प्रीमियर बुद्धिबळ स्पर्धेचं विजेतेपद आंतरराष्ट्रीय मास्टर पद्मिनी राऊत हिनं पटकावलं.